मंदिराची ही स्टेज साईडची बाजू दिसते आणि आम्ही आता दुसरीकडे त्याला फेरी मारून जात आहोत. पावसात सत्संग होता तो कमळमध्ये नाही झाला, समोर ग्राउंड होतं तिथं पण झाला नाही. आता मी उजवीकडे ह्याच बिल्डिंगला फेरा घालून सत्संगात जात आहोत. तर अशा रीतीनं इथं सत्संग सुरू झालेला आहे आणि मला एकाने सांगितलं होतं की टेक्निक मी फॉलो करत आहो. अशा रीतीनं आता मी सत्संगात प्रवेश करत आहो आणि इथं नुकतंच मोरया रे बाप्पा मोरया रे गाणं झालेलं आहे आणि आता गुरुदेव स्टेजवर येतील असं वाटतं. तर हा असा सत्संग हॉल आहे. अद्याप गुरुदेव आलेले दिसत नाही आणि मला प्रश्न विचारायचा आहे म्हणून मी मोठ्या हौसेने पुढच्या रांगेत बसण्याचा प्रयत्न करतो. ही इथं म्युझिक टीम दिसतं. सत्संग कुठलाही असो तो चांगलाच असतो आणि श्रेष्ठच असतो. अशा रीतीनं मी श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या सत्संगात आज
अनुग्रह मंडप में।
रविशंकरजी सत्संग बंगलोर.